नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या इझी मॅथ्स इन मराठी या चॅनलवर. आपण पाण्याची टाकी व नळ हा या घटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे प्रश्न आणि त्या प्रश्नाचं स्वरूप पाहतो. त्यात आपण आज हा चौथा भाग बनवतोय. आज जे आपण उदाहरण पाहणार आहोत किंवा उदाहरणाचा नमुना पाहणार आहोत, तिथं समान व्यासाच्या नळाची संख्या दिली असते आणि टाकी भरण्यास दिलेला वेळ असतो. नळाची संख्या बदलल्यानंतर टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ कसा बदलतो यावर आधारित हे उदाहरण असतात. खरं तर गुणोत्तर व प्रमाण आणि चलन, समचलन, व्यस्त चलन यावर आधारित पुढचा सर्व भाग आपण पाहिलेला आहे. आत्ताचं हे उदाहरण कसं आहे ते बघूया आपण. समान व्यासाच्या चार नळांनी पाण्याची टाकी 1/4 तासात भरते. जर त्यापैकी तीनच नळ चालू केले तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? आता हा कन्सेप्ट समजून घेऊया समान व्यासाच्या, आणि ते का दिलं. समान व्यासाचे चार नळ, व्यास म्हणजे नळीचा, ही नळी अशी समजा, या नळीचा जो आतला भाग आहे तो नळीचा व्यास आहे. आणि अशा प्रकारच्या किती नळ्या आहेत त्या? चार नळ्या आहेत त्या. समान व्यास असल्यामुळे काय होणार आहे तर चारही नळ्याने एकाच वेळी किंवा एका सेकंदात पडणारं जे पाणी आहे ते समान असणार आहे. मग ह्या चार नळांनी जर पाण्याची टाकी 1/4 तासात भरते, आता 1/4 तासात भरते असं सांगितलंय, पण पर्यायाकडे जर बघितलं 15 मिनिटं, 25 मिनिटं, 20 मिनिटं आणि 48 मिनिटं दिले, हेही आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे या 1/4 तासाला आपल्याला मिनिटामध्ये कन्व्हर्ट करावं लागेल. मिनिटामध्ये कन्व्हर्ट करायचं म्हणजे 1/4 गुणिले एका तासात किती मिनिटं असतात? 60. याच्या खाली काय नाही म्हणजे 1 आहे, आणि दोन अपूर्णांकांच्या मध्ये जर गुणाकाराचे चिन्ह असेल तर आपण तिरके भाग देतो. 4 1 4, 4 1 4, उरले 2, 2 वर 0 घेतला, 20 झाले, 15 चौक 20, म्हणजे 1/4 तास म्हणजेच 15 मिनिटे. आता चार नळ चालू केले तर किती सोपं गणित आहे बघा. चार नळ चालू केले तर आणि ते नळ 15 मिनिटात टाकी भरतात. पण जर तीनच नळ चालू केले, चारपैकी एक नळ आपण बंद केला, तीन नळ चालू केले तर टाकी भरायला लागणारा वेळ हा वाढणार आहे का कमी होणार आहे? टाकी नळाची संख्या कमी केली पण टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ काय होणार आहे? वाढणार आहे. म्हणजे इथं प्रश्नचिन्ह आहे आणि यांच्यामध्ये कसलं प्रमाण आहे किंवा कसलं चलन आहे? व्यस्त चलन आहे. हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मग व्यस्त चलनात आपण काय करतो, पहिल्या दोन बाबीचा गुणाकार भागिले नंतरच्या दोन बाबीपैकी दिलेली एक बाब, म्हणजेच 4 गुणिले 15 बरोबर 3 गुणिले प्रश्नचिन्ह आहे आणि या प्रश्नचिन्हाची किंमत काढायची असेल तर 4 गुणिले 15 भागिले 3 करतो आपण, म्हणजे प्रश्नचिन्हाची किंमत निघाल 3 1 3, 3 5 15, खाली 1 उरले पण वर 4 आणि 5 आहे, 4 आणि 5 चा गुणाकार झाला 20. 20 काय आलं, कारण हे 15 मिनिट होते म्हणजे 20 सुद्धा काय असणार आहे, मिनिट असणार आहे. परंतु जर पर्याय 2 म्हणून पर्याय विचारले असतील आणि त्याचं तासात रूपांतर करायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला, 20/60 करावं लागेल. 1/3 तास याचं रूपांतर होणार आहे. हे पण आपल्याला कळता आलं पाहिजे. ज्यावेळेस दोन पर्यायाचा प्रश्न असेल तर 20 मिनिटं म्हणजेच 1/3 तास हे आपल्याला लक्षात घ्यावं लागणार. अशा प्रकारे हे उदाहरण सोडवायचं आहे. अशाच प्रकारचा आणखीन एक नमुना. इथं काय केलं, नळाची संख्या 4 वरनं 3 केली आहे. जर नळाची संख्या वाढवली तर काय होईल, अशा प्रकारचं उदाहरण बघू. पहिल्यापेक्षा जर नळाची संख्या वाढवली तर काय होईल, आणखीन एक उदाहरण बघूया. मित्रांनो, समान व्यासाच्या नळाच्या कन्सेप्टवर आधारित दुसरं एक उदाहरण आपण पाहतोय. समान व्यासाच्या 3 नळांनी पाण्याची टाकी 45 मिनिटात भरते. किती मिनिटात? 45 मिनिटात भरते. जर तेवढ्याच व्यासाचे, म्हणजे पूर्वीचे जेवढे होते तेवढ्याच व्यासाचे 5 नळ चालू केले तर ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? मग आपण बघितले व्यासाची संकल्पना अजून एकदा समजून घेऊ. व्यास हा नळ, हा नळाच्या आतला जो भाग आहे तो ह्या 3 नळाचा समान आहे, म्हणजे ते एका वेळी एकक वेळात किंवा दिलेल्या ठराविक वेळात हे तिन्ही नळ प्रत्येकी समान पाणी भरतात. हे 3 नळ चालू केले आणि 3 नळांनी टाकी भरण्यासाठी 45 मिनिटं लागतायत, 45 मिनिटं लागतायत. जर नळांची संख्या 5 केली, जर नळांची संख्या तेवढ्याच व्यासाची, एवढ्या व्यासाच्याच, व्यास म्हणजे आतला गोलाकार भाग, 5 केली तर निश्चितपणे आपल्याला माहित आहे प्रत्येक नळाने सारखंच पाणी बाहेर आत पडतंय, म्हणजे पूर्वीच्या वेळापेक्षा वेळ काय होणार आहे, नळ वाढवल्यामुळं कमी होणार आहे. जर वेळ नळ वाढवल्यात वेळ कमी झाला तर व्यस्त चलन आहे, आणि मग व्यस्त चलनाचं उदाहरण सोडवायचं आपल्याला. व्यस्त चलनात आपल्याला माहित आहे पहिल्या दोन बाबीचा गुणाकार बरोबर दुसऱ्या दोन बाबीचा गुणाकार. मग पहिल्या दोन बाबीचा गुणाकार 3 नळ आणि 45 मिनिटं, नळ आणि 45 मिनिट. नंतरचे नळ किती आहेत? 5 आहेत. मिनिट आपल्याला माहित नाहीत. मग हेच उदाहरण आपण कसं सोडवतोय, पहिल्या दोन बाबीचा गुणाकार 3 गुणिले 45 बरोबर नंतरच्या दोन बाबीचा गुणाकार 5 गुणिले प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे, प्रश्नचिन्हाला एकटं ठेवलं आणि 5 इकडं आणलं.
5 त्याच्याबरोबर गुणाकार आहे, म्हणजे इकडे येऊन भागाकार होणार आहे. 5 एके 5, 5 9 45, 9 गुणिले 3 27 उत्तर आलं. 27 मिनिट असणार आहेत. 27 मिनिट पर्याय आहे का आपल्याकडं? आहे. कदाचित 27 मिनिटाच्या ऐवजी आपल्याला असं दिलं असेल तासाच्या रूपात, मग आपल्याला ते असं करावं लागणार आहे. याला 3 न भाग जातो, याला 3 न भाग जातो, याला 3 न भाग दिला 9 झाला, याला 3 न भाग दिला 20 झाला, 9/20 तास असंही असू शकतं. अशा पद्धतीनं समान व्यासाच्या नळाचं उदाहरण आपण सोडवतो. आणखीन एक उदाहरण आपल्याला पाहायचं राहिलं होतं, 3 नळाच्या यातलं किंवा 2 नळाच्या यातलं. 2 नळ चालू असताना टाकी भरण्यास लागणारा वेळ दिलाय आणि एक नळ त्यातला चालू केल्यावर किती वेळ लागतो दिलाय, तर राहिलेल्या नळासाठी किती वेळ लागेल ह्या नमुन्याचे एक उदाहरण आपलं पाहायचं राहिलं, तो एक नमुना पाहूया. जर ए व बी दोन नळ एकाच वेळी चालू केले तर टाकी भरण्यास 6 तास लागतात. फक्त बी नळाने टाकी भरण्यास 15 तास लागतात, तर फक्त ए नळाने टाकी भरण्यास किती वेळ लागेल? आपण उलट बघितलं उदाहरण, ए नळाला किती तास लागतात दिलेलं असायचं, बी नळाला किती तास दिलेलं लागतात बघा दिलेलं असायचं, आणि विचारलेलं काय असायचं, दोन्ही नळ एकत्र चालू केल्यावर काय असेल. पण इथं मात्र दोन्ही नळ चालू केल्यानंतर किती तास लागतात ते दिले, आणि पुन्हा त्या दोन्हीपैकी एका नळाने चालू केलं किती तास लागतात दिले. जर दोन्ही नळाच्या टायमामधून आपण बी नळाचा टाइम वजा केला तर ए नळाचा टाइम आपल्याला मिळणार आहे. बघूया आपण, ए नळ एका तासात, ए नळ एका तासात किती पाणी भरतोय, तर 1/ए मानू आपण, आणि ए ची किंमत म्हणजेच टाकी भरण्याचा वेळ आपल्याला निघणार आहे. बी नळ एका तासात किती पाणी भरतोय, बी न भरायला 15 तास लागतो, म्हणजे एका तासात तो भरतोय 1/15. आणि जर ए आणि बी नळ एकत्र चालू केले तर टाकी पूर्ण वेळ भरायला लागतात 6 तास, म्हणजे एका तासात दोन्ही नळाने किती टाकी भरते, 1/6. जर या 1/6 मधून हा टाइम वजा केला तर याचा टाइम निघणार आहे. तर वजाबाकी करून बघूया, 1/6 वजा 1/15 बरोबर 1/ए. याची व्हॅल्यू निघणार आहे 6 आणि 15 दोघांनी भाग जाणारी संख्या 30.
लसावी काढला. 6ला 30 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी 5 न गुणले, म्हणजे अंशाला पण 5 न गुणू. या 15ला 30 मध्ये कन्वर्ट करण्यासाठी 2 न गुणले, म्हणजे अंशाला पण 2 न गुणू. आता अपूर्णांकाची वजाबाकी आहे, 5/30 वजा 2/30. अपूर्णांकाचा छेद समान असताना फक्त अंशाची क्रिया करतो आपण. 3/30 आलं. 3/30 इथं बघा 1/ए बरोबर किती आला आता 3/30 आलं. त्या 3/30 ला आपण भाग दिला, 3 10 30. ए ची किंमत किती आली? 10 आली. एचं एका तासातलं काम किती आलं? 1/10. मग एक एचा टाकी भरण्यासाठी एका तासात टाकी किती भरली आहे? 1/10. 10 भाग भरायचे, म्हणजे 10ला 1 न भागलं तर उत्तर किती आलं? 10. म्हणजे एला एकट्याला जर ती टाकी भरायची असेल तर किती वेळ लागणार आहे? 10 तास लागणार आहे. पर्याय क्रमांक 3 हा या प्रश्नाचा बरोबर उत्तर असणार आहे. मित्रांनो, आज आपण पाण्याचे टाकी व नळ या घटकावर समान व्यासाचे नळ आणि त्यांनी भरण्यास लागणारा वेळ यावरची दोन उदाहरणं आणि दोन नळ एकत्र चालू केले त्यांचा वेळ पैकी एका नळाचा वेळ दिला तर उरलेल्या नळाला किती वेळ लागेल या प्रकारचे एक उदाहरण, अशी तीन उदाहरणं बघितली. आणि आज आपण टाकी व नळ या घटकावरील बहुतेक स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे सर्व प्रकारची नमुन्याची उदाहरणं बघितलेली आहेत. उद्या आपण प्रमाण व भागीदारी या घटकावरची उदाहरणं पाहणार आहोत. तर धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओसाठी नक्की भेट द्या.